आगामी महापालिका निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्ष सज्ज आहे. यातून महापालिकेवर भाजपचा झेंडा फडकवण्याचा निर्धार कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी केल्याची माहिती जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांनी दिली. कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या बैठकीदरम्यान ते बोलत होते. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत्या चार महिन्यात घ्या असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं मंगळवारी दिले आहेत. या पार्श्वभूमीवर आज भाजप कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची बैठक Kolhapur आत पार पडली. यामध्ये बोलताना जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांनी महायुती सरकार जिल्ह्यातील सर्व प्रलंबित प्रश्न मार्गी लावत आहे. श्री अंबाबाई आणि jotiba तीर्थक्षेत्र विकास आराखडा, I T park यासह विविध प्रश्न मार्गी लावले आहेत. त्यामुळं महायुतीच्या कामगिरीच्या जोरावर या निवडणुकांना सामोरं जावं असं आवाहन केलं. निवडणुकांना सामोरं जात असताना प्रत्येक कार्यकर्ता आणि पदाधिकाऱ्यानं आपापल्या प्रभागातील प्रश्न सोडवण्याचं नियोजन करावं असं नमूद केलं. यावेळी महेश जाधव, राहुल चिकोडे, विलास वासकर, गायत्री राऊत, रुपाराणी निकम, माधुरी नकाते, गिरीश साळोखे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.